Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पाचेगाव खुर्द ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माननीय आमदार दिपकआबा साळुंखे पाटील गटाचे हनुमंत मिसाळ यांची बिनविरोध निवड. पाचेगाव खुर्द, तालुका सांगोला येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी माननीय आमदार दिपकआबा साळुंखे पाटील गटाचे कार्यतत्पर, लोकाभिमुख आणि विकासाभिमुख व्यक्तिमत्व असलेले श्री हनुमंत तुकाराम मिसाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. गावात सौहार्दपूर्ण वातावरण वातावरणात पार पडलेल्या या निवड प्रक्रियेमुळे ग्रामस्थांमध्ये समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. यापूर्वीचे उपसरपंच श्री भारत मिसाळ यांचा ठरलेला कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा स्वेच्छेने राजीनामा देऊन लोकशाही परंपरा जपली. नव्या उपसरपंच निवडीसाठी जाहीर झालेल्या प्रक्रियेत हनुमंत मिसाळ यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. विरोधी अर्ज नसल्याने निवडणूक निर्णय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी सौ मनीषा जावीर यांनी त्यांची बिनविरोध निवड जाहीर केली आहे. ही निवड ग्रामपंचायतीचे सरपंच सौ संगीता भोसले यांच्या अध्यक्षतेखाली झाली. निवड जाहीर होताच सभागृहात टाळ्यांच्या गजरासह ग्रामस्थांनी गुलालाची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. हनुमंत मिसाळ हे गेली अनेक वर्ष सामाजिक, शैक्षणिक, कृषी, व्यवसाय आणि पायाभूत विकासाच्या क्षेत्रात सातत्याने कार्यरत आहेत. पिण्याच्या पाण्याची शाश्वत व्यवस्था, रस्ते व महिला बचत गटांना आर्थिक बळकटी, युवकांसाठी खेळ सुविधा व रोजगार निर्मिती, तसेच शेतकऱ्यांसाठी शासकीय योजनांची अंमलबजावणी यांसारख्या अनेक उपक्रमात त्यांचा पुढाकार राहिला आहे. गावातील सर्व समाज घटकांशी ते सुसंवाद ठेवतात आणि ऐक्याच्या भावनेने काम करण्यावर त्यांचा भर असतो. या बैठकीस माजी सरपंच रामचंद्र मिसाळ, विकास सेवा सोसायटीचे चेअरमॅन डॉक्टर राज मिसाळ, शिवाजीराव पाटील, लक्ष्मण मिसाळ, शिवाजी मिसाळ, शहाजी मिसाळ, प्रकाश मिसाळ, तानाजी मिसाळ, भारत मिसाळ, अण्णासो पाटील, शिवाजी मोहिते, तेजस मिसाळ, आबासाहेब मिसाळ, नाझरे, तालुका सांगोला येथील युवक नेते संभाजी हरिहर सर, जुनोनी गावचे युवा नेते ज्ञानेश्वर शिंदे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मिसाळ यांच्या निवडीबद्दल शुभेच्छा देऊन भावी कार्यकाळासाठी भरभरून सहकार्याचं आश्वासन दिले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.